श्री स्वामी समर्थ. मी दीप्ती विशाल धामनसकर आपणासमोर सादर करीत आहे बखर भाग 34. गणपतराव जोशी यांचे घरी गेले. एक वेळ अशी गोष्ट घडली की समर्थांची स्वारी गणपत जोशी यांचे घरी सोफ्यात बसली असता त्यांचे गड्याने त्यांचे आज्ञेवरून अंगणात एक कडुलिंबाचा वृक्ष होता, त्याची फांदी तोडण्यास सुरुवात केली. हे पाहता श्री अतिशय रागावून शिव्या देऊ लागले. आमचे पालखीची दांडी कोण तोडतं, त्यांचे हातपाय तोडून टाकावे, असे महाराज म्हणाले. हे ऐकता जोशांनी गड्यास फांदी तोडण्याचे बंद करण्यास सांगून झाडाचे खाली उतरविले. तत्राप महाराज रागावतच होते. जोशीबुवा तोंड चुकवून एकीकडे जाऊन बसले. नंतर थोड्या वेळाने श्री समर्थ सोप्यातून उठून नंतर परसात जाऊन उकिरड्यावर बसले. बहुत वेळ ते तेथेच होते. महाराज कोठे गेले म्हणून जोशीबुवा व इतर मंडळी पाहू लागली तो श्री समर्थ उकिरड्यावर बसलेले दृष्टीस पडले. जोशीबुवांचे नजरेस असे आले की महाराजांचे कानात गांधील माशी जाऊन ती कान उकरीत आहे व त्या योगाने आतून रक्तस्राव होत आहे. महाराज हसत खेळत बसले होते, पण पुढे कोणास येऊ देईनात. गणपतराव जोशी यांनी धैर्य धरून महाराजांजवळ जाऊन प्रार्थना केली, महाराज, आपण मजला यावेळी मारले तरी मी भीत नाही, पण कानातील गांधील माशी काढल्याशिवाय मी जाणार नाही. अशा जोशीबुवांचा दृढ निश्चय पाहून समर्थ उगीच राहिले. मग गणपतराव यांनी लागलीच चिमटा आणून कानातील गांधील माशी काढून कान पुसून काढला. कानात काही पोखरलेले नसून तो साफ दिसू लागला. रक्तप्रवाह कोणीकडून आला हे कळेना. त्याचबद्दल सर्वांस आश्चर्य वाटले. श्री स्वामी समर्थ पूर्ण ब्रह्म असून अनेक चमत्कारिक लीला भक्तजनांस दाखवीत असत. कोणतीही गोष्ट महाराज स्पष्ट शब्दाने न सांगता कृती करून दाखवीत. कोणी सेवेकरी भांडू लागले म्हणजे त्यास महाराज जवळ बोलावीत व त्यांचे हातात मुंगी देत. या कृतीने मुंगी होऊन साखर खावी या म्हणीचे दिग्दर्शन करीत. श्री स्वामी समर्थ.